भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुले, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आणि आज आपल्या महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीने आज पोलीस पाटलांच्या जिल्हास्तरीय कार्यशाळा मेळावा व सेवानिवृत्त पोलीस पाटलांचा सत्कार समारोह आणि या सत्कार समारोहामध्ये इथे उपस्थित आणि जे नेहमी आपल्या संपूर्ण पोलीस पाटलांसाठी ज्यांच्या मनात तळमळ असे माझे मित्र भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकररावजी साठवणे, माझे दुसरे मित्र आणि गोंदिया जिल्ह्याचे पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष प्रवीणजी कोचे, नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष रितेशजी दुरुक्कर, जिल्ह्याचे सचिव मनोहरसिंगजी चव्हाण, महिला उपाध्यक्ष श्रीमती नर्मदाताई चुटे, एकनाथजी बांते, प्रदीपजी बावनथडे, विजयजी वैरागडे, नरेंद्रजी तुरकर, सुरेशजी कोरे, सोमेशजी शेंडे, दशरथरावजी रिनाईत, मनोहरसिंगजी बघेल, कुंजीलालजी भगत, नितीनजी मारबते, लक्ष्मीकांतजी कोल्हे आणि सर्वांचं नाव घेणार नाही, पण आदरणीय मंच आणि इथे उपस्थित सर्व या संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व पोलीस पाटील बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आपल्या अनेक मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मला वाटतं 2004मध्ये आपलं 800 रुपये मानधन होतं, 2012मध्ये 800चं 3000 रुपये झालं. मग माझ्याकडे सुधाकर भाऊ असतील, प्रवीणजी असतील, बांतेजी असतील, सगळे लोक आले आणि त्यांनी मला सांगितलं आणि आपण सर्व आलात की बाबा हे अनेक वर्षापासून मानधन वाढ झालेली नाही आहे. आणि मग मी फडणवीस साहेबांसोबत सगळ्यांची भेट घालून दिली आणि फडणवीस साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं की 2012पासून मानधन वाढ नाही झाली. त्यावेळेस मला वाटतं की आपली मागणी काही जास्त नव्हती, नाही नाही 7.5 नाही 5,000चीच होती, पण म्हणजे 7,500ची कागदी लिहिली होती, पण जसं आता 20,000 लिहिलं आहे, पण 15,000 झालं तरी चालणार, तसं होतं 5,000 झालं तरी चालणार. पण फडणवीस साहेबांनी त्यावेळेस 6,500 आपलं मानधन करून दिलं. आणि त्यावेळेस त्यानंतर वर्षभरानंतर परत संघटनेचे लोक आले आणि त्यांनी म्हटलं की आता मानधन वाढवा. म्हटलं आता वर्षभरात कशी वाढणार, 5 वर्ष तरी थांबा.
आणि मी त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं, कारण मला असं वाटतं की 2019च्या ऑगस्ट महिन्यामध्ये आपली मानधन वाढ झाली होती. आणि तुम्हालाही सांगतो, मी 5 वर्षाचा शब्द दिला आहे, 5 वर्षाचा शब्द पूर्ण करणार. जून किंवा ऑगस्टमध्ये, जूनच्या अधिवेशनामध्ये किंवा ऑगस्टमध्ये तुमचं मानधन 100% वाढणार. आणि किती वाढणार तर मला असं वाटतं 3 चे 6, 6.5 झाले.
भाऊ भाऊ, मी काय म्हणतो, आम्हाला 4 महिने तुम्ही मानधन वाढवून 4 महिने लेट करता, परंतु आमचा जो प्रस्ताव बनला आहे 15,000 रुपयाचा मंजुरी झालेला आहे, तो तेवढा आम्हाला पाहिजे.
15,000 द्यायचा ना? नाही, मी विचार केला तर 6.5 दुप्पट 13,000, पण ठीक आहे, आता सुधाकर भाऊ म्हणून राहिले तर 15,000. पण निश्चितच मी, कारण मी अनेक लोकांना मदत करत असतो. मागील 8-9 वर्षात या जिल्ह्यामध्ये काम करत असताना अनेक संघटना, अनेक विभाग, अनेक लोकांना, अनेक कर्मचाऱ्यांना मी मदत करत असतो, अनेक याच्याला हे करत असतो. शिक्षक संघटना असणार, होमगार्डची संघटना असणार, पोलीस पाटील संघटना असणार, अधिकाऱ्यांची संघटना असणार किंवा इतर अनेक संघटनांना मी मदत करत असतो. पण सर्वात इमानदार जर कोणी राहिलं, आणि मी असं तुमच्या कार्यक्रमात नाही सांगत, मी कोणत्याही शिक्षकांच्या कार्यक्रमात किंवा कोणत्याही याच्या सर्व कार्यक्रमात हे सांगतो की सर्वात इमानदार जर कोणी राहिलं तर ते पोलीस पाटील राहिले. कारण तुम्हाला सांगतो की मी मागे एक शिक्षकांची बैठक झाली आणि त्यांचं मी एक काम करून दिलं, ते सगळे माझ्याकडे 100 शिक्षक आले आणि म्हणे, भाऊ तुम्ही नेहमी आमचं काम करत असता आणि म्हणून आम्ही तुमचा सत्कार करतो. मी त्या लोकांना मग माझ्या सत्काराला ज्यावेळेस मी उत्तर देतो त्यावेळेस त्यांना सांगितलं की मी शिक्षकांचे अनेक कामं केले आणि कोणाची चहाचा मी दागीदार नाही आहे. मी कोणत्याही संघटनेच्या किंवा कोणत्याही याचा मी चहाचा दागीदार नाही आहे. माझ्यावर मी चहा नाही पिलो कोणाचं आणि मी मदत केलेली आहे. पण मी त्यांना सांगितलं की हे दोन संघटना, हे लोक मला फार इमानदार राहिले. एक पहिला तर पोलीस पाटील आणि दुसरे होमगार्ड. तुम्हाला सांगतो की 2019मध्ये, म्हणजे मला वाटतं 2018पासून सगळे लोक माझ्या मागे लागले होते की मानधन वाढवून द्या, कारण तुमच्या मुंबईचे सगळे अध्यक्ष, सगळ्या 3, 4, 5 संघटना आहे, 5 संघटना प्रमुख संघटना आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, सगळे माझ्या मागे लागले होते, फडणवीस साहेबांची भेट घालून द्या, आमच्या मागण्या पूर्ण करून द्या. आणि मला काही हा विषय तेवढा माहीत नव्हता, पण सुधाकर भाऊ आणि प्रवीणजींनी हा विषय मला समजून सांगितला आणि यांचा काय त्रास आहे, या सगळ्या पोलीस पाटलांचा काय त्रास आहे हे समजून सांगितलं आणि मी ते फडणवीस साहेबांकडे घेऊन जाऊन ते वाढवलं. पण त्यानंतर मला माझा जो अनुभव आहे की एकदा काम झालं की लोक त्यानंतर विसरून जातात, पण पोलीस पाटलांनी सगळ्यांनी, म्हणजे नुसतं संघटनेच्या काही लोकांनी नाही तर प्रत्येक पोलीस पाटलांनी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस पाटलांनी हे आठवून ठेवलं की मानधन परिणय फुकेने वाढवून दिलं. आणि तुम्हाला सांगतो, की 2019ची निवडणूक ज्यावेळेस मी लढलो, मी एका मोठ्या नेत्याच्या विरोधात निवडणूक लढलो साकोली विधानसभेमधनं आणि फक्त 15 दिवसाआधी पक्षाने मला सांगितलं की तुम्हाला लढायचं. माझा त्या मतदारसंघात काही संबंध नव्हता आणि मी प्रत्येक गावात जात होतो, तिथे सभा घेत होतो. आता त्या गावात माझं काही काम नाही, मला कोणी ओळखत नाही, तर मी काय सांगणार त्यांना कामं? तर मी सांगायचं की मी काम करतो, माझ्याकडे कोणी आला तर मी या रीते काम करतो. तुम्हाला जर विश्वास नसणार तर तुमच्या गावाच्या पोलीस पाटलाला विचारा. आणि मी त्याला म्हणायचो इथे पोलीस पाटील कोण आहे? मी तुम्हाला इमानदारीने सांगतो की तो पोलीस पाटील हात वर करायचा, आचारसंहिता होती, निवडणुकीच्या बंदिश होती, तरी तो पोलीस पाटील हात वर करायचा, मी पोलीस पाटील आहे. आणि फुके साहेबांनी आमचं काम करून दिलं, आमचं मानधन वाढवून दिलं. आणि तो गावाच्या लोकांना सगळ्यांना समजून सांगायचं की फुके साहेब कसं काम करतात. आणि निश्चितच त्या पोलीस पाटीलच्या जो पोलीस पाटलाने भरोसा दिला त्यामुळे मी मोठ्या मताधिक्याने, मोठ्या मताधिक्य मला मिळाला. थोड्याशा मताने मी पडलो, पण एका ज्या व्यक्तीने अनेक इलेक्शन 70-75 हजारच्या मताने 50,000 60,000 जे निवडून आले आपल्या आयुष्यात, ते फक्त 5,000 निवडून आले. म्हणजे मी 5,000 माझा परिचय पराभव झाला. आणि निश्चितच पोलीस पाटलांचं माझ्या त्या निवडणुकीत फार मोठं योगदान आहे. त्या दिवसापासून मी ठरवलं की पोलीस पाटलांच्या कोणत्याही मागण्या असणार त्यासाठी मी खंबीरपणे त्यांच्यासोबत उभा राहणार. आणि नुसतं संघटनेच्याच मागण्या नाही, कारण इथे ज्या ज्या पोलीस पाटलांचा माझ्यासोबत वैयक्तिक संबंध आहे, कारण आता तर हे सगळे परिवार झाले आहेत माझे, यांच्या छोट्याच्या छोट्या कार्यक्रमात मी स्वतः जातो आणि माझ्या छोट्याच्या छोट्या वैयक्तिक कार्यक्रमामध्ये माझ्या कोणत्याही ह्याच्यात ते सगळे माझ्यासोबत उभे असतात. पण मी तुम्हाला सांगतो, मी म्हटलं की वैयक्तिकही काम असलं, संघटनेचं ठीक आहे, मानधन होणार, पोलीस पाटील होणार, पण तुमचं वैयक्तिक असलं तर मी तुमच्यासोबत उभा राहणार, हे तुम्हाला मी त्या 2019मध्येच वचन दिलं होतं. आणि अनेक त्यानंतर अनेक वेळा कोणी ना कोणी पोलीस पाटील, कोणी प्रवीणजींच्या माध्यमातून, सुधाकरवांच्या माध्यमातून, बांतेजींच्या माध्यमातून माझ्याकडे येत असतात आणि मी निश्चितच त्या व्यक्तीला, या पोलीस पाटलाला ताकदीने मदत करतो. मधात रात्री मी लाखनीच्या घरी 12-12:30 वाजता पोहोचलो आणि मला वाटतं 3-4-6 महिन्यापूर्वी, आणि मी पोहोचलो तर रात्री 12-12:30 वाजता माझ्या घरापुढे 100 लोक उभे होते. मला वाटलं काय झालं एवढ्या रात्री. मी जाऊन विचारलं तर बोलले आम्ही बांतेजी त्या पोलीस पाटलांना घेऊन आले ते पवनी भंडाऱ्यातल्या, आणि सांगितलं की आम्हाला कलेक्टरने बडतर्फ केलेलं आहे. आणि मग मी पूर्ण समजून घेतलं. त्यानंतर लक्षात आलं की त्या SDOने पैसे घेऊन, काही लोकांकडनं पैसे घेऊन त्यात गडबडी केली होती आणि मीच त्याची तक्रार त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांकडे केली होती, कलेक्टरांकडे केली होती. पण मला बांतेजींनी सांगितलं की बाबा त्या SDOनी काही केलं असणार, त्या SDOनी शैन खाल्ला असणार, पण याच्यात आमचं काय चूक आहे. आणि मलाही कळलं की, आणि माझ्या बहिणी होत्या त्यात मोठ्या प्रमाणात आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होतं. आणि मी त्या बहिणींना त्याच वेळेस म्हटलं की मला वाटतं त्यानंतर राखीचा कार्यक्रम होता, त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की मी प्रयत्न करतो, कारण मीच ज्या विषयाला मी लावून धरला आणि त्याच विषयाला परत पलटी कशी मारणार मी. पण त्यानंतर मला वाटतं काही दिवसानंतर राखी होती आणि माझा राखीचा मोठा कार्यक्रम असतो गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात, माझ्या लाखनीच्या घरी राखीचा कार्यक्रम, त्या सगळ्या बहिणी मला राखी बांधण्याकरता आल्या आणि त्यांनी एकच विनंती केली की आम्ही तुमची राखी बांधतो पण तुम्ही आमची रक्षा करा आणि ह्यातनं या संकटातनं आम्हाला बाहेर काढा. मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला शब्द दिला आणि भले मी ती तक्रार केली असणार, आज मी स्वतःच्या कधीच मी पलटी मारली नाही, पण त्यावेळेस मी स्वतःच्या तक्रारीचं मी उलटफेर करून मी सगळ्या पोलीस पाटलांना ज्या स्तरावर होऊ शकणार त्या स्तरावर भेटून त्यांना परत त्यांची नोकरी सगळ्यांना मिळवून दिली, सगळ्यांचं पोलीस पाटील परत जॉईन करून घेतलं. पण निश्चितच असे अनेक प्रकरण आपल्याला पाहायला मिळाले. सुधाकर भाऊंनी सांगितलं की पुढच्या निवडणुकीत आपण परिणयजींना मदत करा, पण सुधाकर भाऊ मला माहीत आहे की तुम्ही तर म्हटलं एकदा आवाहन केलं की सगळे लागतातच, पण मी आपल्या सर्वांना विनंती करतो, एक भाऊ म्हणून विनंती करतो की आता मला तिकीट व्हायची आहे, सुधाकर भाऊंनी डिक्लेअर करून टाकली मोदीजींच्या पहिले, पण जर आपण सर्वांनी साथ दिली तर मी या मतदारसंघातनं जवळपास 3 ते 4 लाख मतांनी निवडून येणार हे आपल्याला 100% सांगतो आणि आपल्या सर्वांकडनं याच अपेक्षा करतो. दुसरा एक विषय आपले नागपूरचे अध्यक्ष सन्माननीय रितेशजींनी सांगितलं की नक्षलांनी जर मारहाण केली तर असं एकही प्रकरण असणार तर त्याला 5 लाख तर मिळूनच देणार मी 100%, तुम्ही फक्त माझ्याकडे आणून द्या ते प्रकरण. दुसरं जे तुम्ही मला म्हटलं की 5 लाख फार कमी होतं, बरोबर आहे, आणि तेही आपण वाढवण्याचा या आता मी लवकरच आपले जे प्रमुख लोक आहे महाराष्ट्रातले आणि सुधाकर भाऊ आणि बाकीचे प्रमुख लोक यांची एक बैठक उपमुख्यमंत्री साहेबांसोबत करून देतो. निश्चितच हा एक विषय झाला किंवा तुमचं मानधनाचा तर विषय ठीक आहे करणारच आहे. अंगणवाडी सेविकांचा जर वाढला असणार तर त्याच धर्तीवर आपण निश्चितच वयोमर्यादा वाढवण्याचा आपण प्रयत्न करू. कार्यशाळा आपली होतच असते. मी मागे आपण आले होते माझ्याकडे, मी दोन्ही SPना सांगितलं होतं, झाले ना आता इथे झाले म्हणजे साकोलीला झाले ना तुमचे, गोंदियात सांगून देतो, गोंदियात करून घेऊ. हे आता ठीक आहे, तर माझ्याच लेवलवरचे विषय आहे.
आणि तुम्हाला आणखीन एक सांगतो की निवडणुकीच्या संदर्भात मी कलेक्टरला सांगतो की या संदर्भात आपण GR बदलून घेऊ. 1967चा एक GRच्या संदर्भातला उल्लेख आपल्या मागण्यांमध्ये आहे, तोही मला असं वाटतं प्रवीणजी आणि सुधाकर भाऊ मला एकदा समजून सांगा. त्याही संदर्भात आपण एकदा आता उपमुख्यमंत्री साहेबांसोबत ज्यावेळेस भेटू त्यावेळेस हाही विषय करून घेऊ. तिसरा म्हणजे नववा विषय जो आपला आहे की सगळ्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये, पूर्ण महाराष्ट्रात तर नाही पण मी माझ्या आपल्या दोन्ही जिल्ह्यांचं सांगतो की दोन्ही जिल्ह्यामध्ये तुम्हाला 25-25 लाख रुपये देतो, दोन्ही जिल्ह्यामध्ये तुम्ही पोलीस पाटील भवन तुम्ही निर्माण करून घ्या आणि तुम्ही आपलं काम त्या माध्यमातून आपण निश्चितच सुरू करून घ्या. मला असं वाटतं एक इन्शुरन्सच्या संदर्भातही रितेशजी बोलले, हे निश्चितच आपण उपमुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा करून या 10 मागण्या आपण ज्या केल्या 10पैकी जास्तीत जास्त, नुसतं 3 नाही, जितके जास्त जास्त मागण्या आपल्याला करता येणार आणि ते नियमात बसतील तेही आपण करून घेऊ. आपण मला सांगितलं की वयमर्यादा वाढवण्याकरता 36 पोलीस अधीक्षकांकडे अहवालाकरता गेलेल्या आणि 18 लोकांनी, 22 लोकांनी दिलेलं, 5 लोकांनी निगेटिव्ह दिलेलं, बाकी मला वाटतं 17 लोकांनी पॉझिटिव्ह दिलेलं आहे. तर बाकी उरलेल्या लोकांकडनं आपण फोन करून मागून घेऊ. आणि ते झाल्यावर मला वाटतं वयोमर्यादा जर अंगणवाडी सेविकांची वाढल्या तर तुमच्याही वाढायला काही हरकत नाही आणि हेही मला असं वाटतं की होणार. पेन्शन स्कीमच्या संदर्भात असं आहे की पेन्शन स्कीमचा फार मोठा विषय, संपूर्ण देशाला लागू होणारा विषय आहे. पण जे तुम्ही जे सूचना दिल्या की प्रत्येक पोलीस पाटलाचं जो मानधन वाढल्यानंतर जे थोडेसे पैसे काढून थोडे अर्धे पैसे राज्य सरकारने अर्धे पैसे पोलीस पाटलाच्या मानधनातनं कापून निश्चितच एक चांगली इन्शुरन्स पॉलिसी काढून जेणेकरून रिटायर्ड झाल्यानंतर म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना पुन्हा पुढेही हात फैलवायची गरज पडली नाही पाहिजे, पुन्हा पुढेही वाकायची गरज पडली नाही पाहिजे, याची निश्चितच व्यवस्था आपण करू. पुढच्या एक 8-10 दिवसातच तुमची सर्वांची बैठक एक उपमुख्यमंत्री साहेबांसोबत नागपूरला. आता अडचण अशी आहे की उपमुख्यमंत्री साहेब नागपूरला हप्त्यातून 2 दिवस येतात, पण मी इथेच राहतो. आता काल मी नागपूरला याकरताच गेलो की साहेब आले ते एकदा भेटून घेतो, म्हणजे तुमच्याच विषय नाही आणखीन एक 5-7 विषय होते, पण मी नागपूरपर्यंत पोहोचेपर्यंत कार्यक्रम करत करत ते निघून गेले मुंबईला. तर आता वेळ काढून नक्की लागल्यास कार्यक्रम सगळे रद्द करायला लागले तरी चालणार, पण तुमचे पहिले पोलीस पाटलांची भेट घालून देतो, हे मी निश्चितच पुढच्या 8-10 दिवसामध्ये करून आपल्याला निरोप देतो. एक आपण ज्या आशेने ज्या अपेक्षाने माझ्यापर्यंत मागण्या पुढे आणता आणि माझ्यापर्यंत येता, ते निश्चितच माझी जबाबदारी आणखीनही वाढवते, माझ्या खांद्यावर आणखीनही भार देते. आणि प्रवीणजींनी म्हटलं की आपण आमचं पालकत्व स्वीकारा. प्रवीणजी तुम्हाला सांगतो मी 2019मध्ये स्वीकारलेलं आहे.
मी काय आणखीन 5 वर्षाची वाट पाहिली नाही. मी 2019मध्येच तुमचं पोलीस पाटलांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि जर तुम्ही आणि सुधाकर भाऊ बांतेजी आणि इथे उपस्थित सगळे पोलीस पाटील निश्चितच याची गवाही देणार की मी चांगल्या प्रकारे 5 वर्षापासून तुमचं पालकत्व सामावून सुद्धा राहिलेलं आहे. निश्चितच आपण इथे बोलावलं, माझा सत्कार केला, माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल आपला सर्वांचं मनापूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.